हे काय आहे ते सध्या आहे ना नवीन वराड, म्हणजे माझं लग्न झालंय पण हळद फिटली नाही अजून, त्याच्यामुळं मला खालतं वरतं कळणार ना. आता सत्कार बित्कारच चालू आहे ना. आता नवीन नवीन कसं असतं, नवीन नवरी घरात आल्यावर तिला लगेच ताळमेळ लागतो का? ती चार दोन दिवस अंदाज घेते ना, कोणत्या डब्यात साखर आहे, कोणत्या डब्यात शेंगदाणे आहे, आणि सासू पैसे कुठे ठेवी ती, सासू तर कोणत्या पोरावर जास्त प्रेम आहे. आता हे तसा मी अंदाज घेतोय, हे अंदाजच घेतोय ना. तर हे जरा म्हणलं एकदा गर्दी कमी झाली का, आणि मला पण आज दुःख, आता मी त्या दिवशी I card बनवलं, मला पण लिमिटेशन आहे. मी आता शपथ घेऊन आल्यानंतर मला काही मिटिंग आत्ता कॉल करता येणार नाही. मी एखाद्या अधिकाऱ्याला अधिकारवाणीने माझी एखाद्या आढावा बैठक नाही लावता येणार ना. आचारसंहिता आपल्याकडे पदवीधरची आचारसंहिता आहे, ती एकदा शिथिल झाली ना मग आपण धडाका लावू, मग आपण आढावा बैठका घेऊ प्रत्येक वार्डाच्या. माझी तर माझं तर म्हणणं आहे, नगर शहरामध्ये ना मी प्रागा प्र प्रत्येक प्रभागात फिरणार आहे. प्रत्येक प्रभागात एक आठ पंधरा दिवसातून आलो केडगावमध्ये बसलो, बसल्याशिवाय लोकांचे प्रश्न कळत नाही. समज उद्या महाराजांनी मला सांगितलं देवीच्या मंदिराच्या तिकडलं परिसरात घाणीचं साम्राज्य आहे, मला कळणार नाही. त्या कामाची तीव्रता माझ्या लक्षात, हा ठीक आहे घ्या महाराजांचा अर्ज ठेवून. पण ज्यावेळेस मी नजरेखाली घालतो ना त्यावेळेस सांगायची गरज नाही, नजरेत येतं. मगाशी मला कोणीतरी केडगावमध्ये सांगितलं की बोगद्याची गरज आहे, भुयारी मार्ग, ब भुयारी मार्गाच्या बोगद्याची गरज मला सांगितलं कोणी, इथं सांगितलं. मी लगेच त्या कागदावर लिहिलं, देऱ्याला पण एका बोगद्याची गरज आहे. काय पप्पू भालेने सांगितलं आणि वैभव वैभव कदम. पण मी काय म्हणलो, देऱ्याला पण एका बोगद्याची गरज आहे. कारण देऱ्याला मी आता एक पंधरा दिवसापूर्वी एक घटना घडली ना, रेल्वे क्रॉस करीत असताना एक जणाचा ऍक्सिडेंट झाला आणि जागावर गेला. म्हणजे मला ती तीव्रता कळाली. मी अजून पण म्हणलं श्रीगोंदा तालुक्यात एक ठिकाणी अशीच आवश्यकता आहे. हे नजरेखाली ज्यावेळेस घालतो ना त्या कामाची तीव्रता लक्षात येते. मुळात त्या तीव्रता लक्षात आल्यानंतर आपल्याला त्याचा फॉलोअप घेता येतो. या रेल्वेचा प्रश्न असो, मधल्या काळात मी प्रचाराच्या दरम्यान याला गेलतो, स्टेशन रोडला गेलतो. अरे त्या माथाडी कामगारांना पाण्याला पिण्याला पाण्याचीच अडचण आहे, पिण्याच्या पाण्याचा इतका प्रश्न आहे. मी त्या कामगार आयुक्ताला फोन केला, म्हणलं अरे काहीतरी लक्ष दे. एका कंपनीतून त्यांनी सांगितलं मला सी एस आरमधून झालं मंजूर, पण तरी पण मी त्या आमच्या त्या दिवशी आमच्या काही पोरांना सांगितलं पहिलं जा किती त्याला काय इन्स्ट्रुमेंट होतंय बघा, छोटं छोटं काम आहे तर लगेच करून टाकू ना. म्हणजे हे प्रश्न आपण लक्षात समोर गेल्याशिवाय लक्षात येत नाही. त्यामुळे आपण प्रत्येक प्रभागामध्ये फिरण्याचा प्रयत्न करणार आहे. वेगवेगळे प्रश्न आहेत, ते प्रश्न कसे सोडवत आहे. मगाशी सांगितलं रेणुका माता मंदिराच्या परिसरामध्ये काही आपल्याला डेव्हलपमेंटसाठी काहीतरी मदत मिळाली पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, करू ना. तीर्थक्षेत्र मी मधला दिल्लीला गेल्यानंतर काही माझ्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यांनी मला सांगितलं केंद्रीय तीर्थक्षेत्र विकास निधी असतो काहीतरी केंद्रीय, अजून मला अजून पूर्ण अंदाज, राज्यात कशी मला पूर्ण अंदाज होता, कुठला हेडमध्ये कुठला निधी काय आहे, कुठली परिस्थिती, पंचवीस पंधरा काय आहे, तीस चोपन्न काय आहे, तीर्थक्षेत्र विकास काय आहे आणि पर्यटन काय आहे. म्हणजे सगळं हेड आम्ही उकळून केलं ना, तेच केलं ना, चार साडेचार वर्ष तेच केलं. म्हणजे तसं अजून मी नवीन आहे ना, अरे खाल पण माझी एक सवय, कुणी काय आईच्या पोटातून शिकून येतं का? पण त्यासाठी ध्येय पाहिजे, ध्येय पाहिजे आणि इच्छाशक्ती असल्यानंतर शंभर टक्के होत असतं. तसं माझ्याकडे इच्छाशक्ती, इच्छाशक्ती म्हणण्यापेक्षा आहे ना, आज माझ्या डोक्यावर वजं आहे, मला ते वजं खाली करायची. माझ्या डोक्यात भावना आहे की नाही, माझ्या या लोकांनी माझ्यासाठी केलं ना राव, उद्या हे माझे कार्यकर्ते यांनी आज तुमच्यासारख्यांनी मता मतातून मला त्या ठिकाणी दान दिलं, उद्या माझ्या एखादा उद्या संग्राम सारख्या एखाद्या कार्यकर्त्यावर जर अडचण आली, मला माहिती ना निलेश लंकेसाठी चोवीस तास पळाला आहे, आणि उद्या त्याच्या त्याच्यावर जर एखादं संकट येत असेल तर मी धावून गेलं पाहिजे, त्याच्या प त्याच्या मागे गेलं पाहिजे. आता मगाशी योगीने मगाशी एक सांगितलं, कारण केडगावमध्ये आल्यानंतर आजही त्या घटनेचा आपल्याला वेदना होत्यात. आपल्या वसंत ठुबेसारखा एकदम आक्रमक कार्यकर्ता, संजय कोतकरांसारखे आक्रमक कार्यकर्ते, मला नगर शहरामध्ये आल्यानंतर या निवडणुकीत तीन माणसांची खऱ्या अर्थाने आठवण झाली. ती म्हणजे एक नंबरला अनिल भैया राठोड कैलासवासी, दुसरे केडगावमध्ये आल्यानंतर वसंत ठुबे आणि संजय कोतकरांचे. आज असे माणसं असते तुम्हाला केडगावमध्ये बघायची वेळ नसते आली. पण ठीक आहे, तुमच्यासारख्यांनी त्या ठिकाणी ही उणीव भरून काढली. शहरामध्ये आज आज मी एकतीस हजार मतांनी आज मी जरी मागे भैयांसारखा आज भैया जर असते ना तर मी कट टू कट तरी आलो असतो. पण ठीक आहे, आपल्याला ती उणीव आपल्याला पुढील काळात भरून काढायची.